नमस्कार, Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. जसे की समर्थ महिला बहुउद्देशीय संस्था ही नेहमीच महिला सक्षमीकरणासाठी अविरतपणे कार्यरत असते आणि सक्षमीकरणासाठी अजून एक सकारात्मक पाऊल म्हणजे आपण पाहू शकता इथं स्टॉलचं नियोजन केलेलं आहे. आपल्या ज्या घरगुती गृह उद्योग, लघु उद्योग करणाऱ्या महिला आहे, सदस्य, महिला सदस्य, त्यांच्या तयार मालाला बाजारपेठ मिळव मिळवण्यासाठी हे पाऊल आपण संस्थेने उचललेलं आहे. तर आपण पाहू शकता इथं काही खाण्याचे स्टॉल आहे, खाण्याच्या वस्तू आहे, अ, साड्यांचे आहे, मॅचिंग्ज आहे, ज्वेलरी, अ, वेगवेगळ्या क्राफ्टेड वस्तू देखील आहे, शोच्या वस्तू आहे. आणि इथून पुढेही जेव्हा आपण सदस्य अ, संस्थेचा फॉर्म भरतो तर आपण मीटिंगच्या दिवशी तर अ, महिलांबद्दल, त्यांच्या स्वतःबद्दल आत्मपरिचय, व्यवसायाबद्दल बोलण्यासाठी तर वेळ देतोच. त्यानंतर देखील संस्थेच्या माध्यमातून आपल्याला आपण वेळोवेळी त्यांना मार्केटिंग कशी करायची आपल्या मालाची, आपला आत्मविश्वास कसा वाढवायचा, व्यवसायात वाढ कशी करायची, अशा सगळ्या गोष्टी अगदी व्यवसायाची बाराखडी संस्थेच्या माध्यमातून आपण शिकवत असतो. आणि या स्टॉलच्या माध्यमातून भविष्यामध्ये खूप मोठी बाजारपेठ आपण महिलांना उपलब्ध करून देणार आहोत. भविष्यामध्ये एस एम बी एसचा मॉलही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तिथे कायमस्वरूपी आपल्याला ह्या वस्तू भेटतील, जसे उन्हाळी वाळवणं असतात, दिवाळीचे फराळ असतात, वेगवेगळ्या अ, हाताने बनवलेल्या वस्तू असतात, शो पीसेस असतात, संक्रांतीच्या दरम्यान हळदी कुंकासाठी लागणाऱ्या वस्तू असतात. या सगळ्या आपल्या महिलांकडून घेतल्या तर नक्कीच त्यांनाही आर्थिक हातभार होईल. फुलना फुलाची पाकळी त्यांच्या सक्षमीकरणासाठी एक अ, सकारात्मक पाऊल होईल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी हेच सांगू इच्छिते की ज्या ज्या महिला हा व्हिडिओ पाहतात आणि त्यांना काहीतरी करायचंय पण दिशा भेटत नाहीये, मग मी कुठला व्यवसाय करू, व्यवसाय करत असताना मला अडचणी आल्या तर मला कोण मार्गदर्शन करेल. जसे की आम्हीही व्यवसाय करत असताना आमचे बिझनेस गुरु असतात, मेंटर असतात, त्याच प्रकारे तुमचे मेंटर होऊन तुम्हाला पदोपदी मदत करण्यासाठी आम्ही तत्पर असणार आहे. एस एम बी एसची पदाधिकारी टीम आहे. S S S M B एसच्या माध्यमातून वर्षभरामध्ये मोठमोठे दोन कार्यक्रम होतात, जागतिक महिला दिन तसेच संस्थेचा वर्धापन दिन. या फंक्शनमध्ये महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन असतं. तसेच वेगवेगळ्या अ, क्षेत्रात अ, उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांना आपण पुरस्कारही देतो. संस्थेमध्ये वर्षभर ज्यांनी कोणी चांगलं काम केलंय त्यांना देखील आपण अ, सत्कार, सन्मान, पुरस्कार देत असतो वर्धापन दिनाला. आणि अजूनही ज्यांची इच्छा आहे की बऱ्याच यूट्यूबला कमेंटमध्ये सांगतात आम्हाला संस्थेला जॉईन व्हायचं आहे, आम्हाला फॉर्म भरायचं आहे, तर मी एकदा संस्थेचा नंबर रिपीट करते, पंच्याण्णव अकरा एकोणनव्वद छत्तीस एकोणसाठ. तर नक्कीच मी आशा करते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या ज्या भगिनी हा व्हिडिओ पाहतात, ज्यांना व्यवसाय करायचा आहे, ज्यांना अ, वाटतंय की अ, नुसता व्यवसायच नाही, माझं कौटुंबिक समुपदेशन व्हावं, आध्यात्मिक समुपदेशन व्हावं, मला मनशांती मिळावी, माझा आत्मविश्वास वाढवावा आणि अ, मी एक उत्तम प्रकारे सर्वांगीण व्यक्तिमत्व विकसित होऊन सक्षम व्हावी, तर नक्कीच आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.